गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Pandharpur ला भूवैकुंठ म्हटले जाते. वर्षाकाठी लाखो कोट्यावधी भाविक येथे श्री विठुरायाच्या दर्शनासाठी येत असतात. मागील काही वर्षात पंढरीत येणाऱ्या भाविकांचा ओघ आणखी वाढला आहे. यात्रा कालावधीत तर लाखोच्या संख्येने भाविक येतातच, पण आता इतरही वेळी सुट्ट्यांचा कालावधी असो अथवा सण उत्सवानिमित्त मिळालेला सुट्ट्यांचा कालावधी, हजारोच्या लाखोच्या संख्येनं रोज भाविक Pandharpur आत येताना दिसून येत आहेत. आणि या बहुतांश भाविक आज स्वतःच्या चारचाकी वाहनातून ह्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी सहकुटुंब येताना दिसून येत आहेत. Pandharpur शहरात आलेल्या भाविकांच्या गाड्यांना व्यवस्थित वाहनतळ उपलब्ध असावे, त्यांना कुठलाही त्रास होऊ नये, येथे येणाऱ्या भाविकांची अडवणूक होऊ नये, त्यामुळे या Pandharpur तीर्थक्षेत्राची बदनामी होऊ नये, अशी साहजिकच अपेक्षा सर्वत्र व्यक्त करण्यात आली होती. आणि यातूनच Pandharpur Nagarpalika Pandharpur शहरात येणाऱ्या भाविकांच्या चारचाकी वाहनाकडून आरोग्य व पार्किंग कराच्या नावाखाली मागील अनेक वर्ष पावत्या फाडत आले होते. शहरातील चौका चौकात Pandharpur नगरपालिकेने नियुक्त केलेले ठेकेदार आणि त्यांचे वसूलकर्ते अभिकर्ते हे सगळे उभा राहून गाड्या अडवून पावत्या फाडतानाचे चित्र पाहावयास मिळत होते. अनेक वेळा भाविकांमध्ये आणि यांच्यात वादावादी झाल्याचे प्रसंगही आपल्याला पाहावयास मिळालेले आहेत. आणि या भाविकांनी Pandharpur आत आलेला वाईट अनुभव म्हणून या पावती फाडण्याच्या प्रकाराचा, त्या वसूलदारांच्या भाषाशैलीचा व्हिडिओ करून सोशल मीडियावर टाकलेले आहेत आणि त्यातून अनेक वेळा Pandharpur तीर्थक्षेत्राची बदनामी झालेली आहे आणि हे आपण सर्व पाहत आलेलो आहे. आणि यातूनच Pandharpur शहरातील सत्र न्यायाधीशाची गाडी देखील पावतीसाठी अडवली जाण्याचा प्रकार आपण घडलेला अनुभवला आहे. त्यासाठी या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सत्र न्यायालयाने बोलावून झापले असल्याचंही आपल्याला माहिती आहे.
आणि यातूनच ही आरोग्य कर आणि पार्किंग फी वसुली बंद केली जावी. अक्कलकोट हे तीर्थक्षेत्रच आहे, तिथल्या नगरपालिकेने तसा निर्णय घेतला. त्याप्रमाणे पंढरपुरातही ही आरोग्य कर पार्किंग फीची जाचक वसुली पंढरपूरची बदनामी होते या कारणाने बंद केली जावी अशी मागणी होत होती आणि त्यामुळेच दीड वर्षापूर्वी हा न नगरपालिका प्रशासनाने ही पावती फाडणे बंद केलेलं होतं. आता पुन्हा पंढरपूर नगरपालिकेचे नवीन मुख्याधिकारी यांच्या कार्यकाळामध्ये अठ्ठ्याहत्तर लाख रुपये अपेक्षित उत्पन्नाचं टेंडर त्यांनी काढलेलं आहे. वास्तविक पाहता केवळ अठ्ठ्याहत्तर लाखाच्या उत्पन्नासाठी Pandharpur शहराची पुन्हा बदनामी होणं सुरू होणार आहे. त्यामुळे हे भाविकांकडून अशा पद्धतीची वसुली केली जाऊ नये. Pandharpur नगरपालिकेच्या उत्पन्नात आता भरघोस वाढ झालेली आहे यात्रा अनुदानाच्या माध्यमातून आणि शासन अनुदान यात्रा अनुदान देतंय, ते भाविकांना इथं सुविधा मिळाव्यात, त्यांना इथे कुठल्या अडचण येऊ नये म्हणूनच देतंय. मग पाच कोटीचं यात्रा अनुदान यावर्षी दहा कोटी केलं गेलं, ते यासाठी केलं गेलं का की पुन्हा भाविकांची इथं अडवणूक व्हावी? या पावती फाडो मोहिमेच्या विरोधात सातत्याने आवाज उठवत आलेले भाविकांना येथे आल्यानंतर कशा पद्धतीनं त्रास होतो, मग तो चंद्रभागेच्या स्नानासाठी असू दे, तिथल्या घाण पाण्याचा असू दे, अगर पाव पार्किंग फीच्या नावाखाली होणारी भाविकांची अडवणूक असू दे, यासाठी महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक गणेश अंकुशराव हे वेळोवेळी आवाज उठवत आलेले आहेत. या निमित्ताने त्या आपल्या भावना या प्रगट करत आहेत. काय वाटतं तुम्हाला, नगरपालिकेने पुन्हा हे पावती फाडण्यासाठीचं टेंडर सुरू करायला करण्याचा निर्णय घेतलेला आहे, अठ्ठ्याहत्तर लाख रुपये त्यांना यातनं मिळवायचे आहेत, काय वाटतं तुम्हाला?
मुळात नगरपालिकेनं बा येणारा भाविक सुख समाधान जायला पाहिजे अशी कुठलीही व्यवस्था या Pandharpur शहरामध्ये नाही. आता अंबिका जे पटांगण आहे तिथं पार्किंग आहे, तिथं कुठलीही सोय भाविकाची होत नाही आणि प्रत्येक रोडला खड्डे आहेत, कुठं गतिरोधक नाही आणि चंद्रभागेच्या पात्रामध्ये पाणी घाण आहे, वाळूचे खड्डे आहेत, म्हणजे प्रचंड घाणी साम्राज्य प्रत्येक ठिकाणी पसरले. पण आता ही जे अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाचे टेंडर काढले हे नगरपालिकेने काढू नये आणि ते काढलं तर आम्ही विरोध करणार आहे. कारण त्या पा पावतीच्या नावाखाली येणाऱ्या भाविकाची आव्वाच्या सव्वा रेट लावून ठेकेदार लूट लूट करतात. एक एक गाडीला दोन दोनशे तीन तीनशे हजार हजार रुपये दिवसाला घेतले जातात. त्यामुळं पंढरपूरची बदनामी नाहक होणार आहे आणि मंदिर समिती नगरपालिकेला एवढेच पैसे कमी न नसतील त्यांच्याकडं तर मंदिर समितीकडनं त्यांनी ते अठ्ठ्याहत्तर लाख रुपये घ्यावे, कारण येणारा भाविक हा फक्त पांडुरंगाला येतो आणि एवढंच तुम्हाला चणचण असेल तर दुसरं काय तर चांगलं विधायक काम भाविकासाठी करा. ही पार्किंगच्या नावाखाली जे आता ठेकेदार ही सगळं शिजलेलं आहे. अधिकारी, ठेकेदार संगनमतानं ही सगळा कट रचलेला आहे आणि ह्या अठ्ठ्याहत्तर लाखाचे कमीत कमी पाच कोटी कसे होतील असं नियोजन ह्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यामार्फत चालू आहे. आणि सत आता समजा प्रशासक जरी असलं तरी काय नगरसेवकाकड, काय नेत्यांकड ह्या नगरपालिकेचा रिमोट आहे. त्या रिमोटच्या माध्यमातून इथले जे काय प्रशासना प्रशासनातले अधिकारी आहेत त्या रिमोटवर चालणारे बाहुले झालेले आहेत. त्यांचा वावर चोवीस तास दोन वर्ष झालं प्रशासक आहे. ही टोटली नगरपालिका जुने नगरसेवकच चालवतात. हे अधिकारी त्यांना सगळे मॅनेज आहेत. त्यांच्या संगनमतानं कुठली पण कामं काढली जातात. एकेका कामाचं डबल डबल टेंडर काढलं चाललंय. अशी ह्याची चौकशी झाली पाहिजे आणि आमचा पार्किंगच्या ह्या टेंडरला विरोध आहे.
यापूर्वी आपण पार्किंगच्या ठिकाणी स्वतः जाऊन काही गोष्टी उघडकीस आणलेल्या होत्या. त्याच पावत्या भाविकांना एका वाहनाकडून पावती परत घेणे आणि ती दुसऱ्या वाहनांना देणे असे प्रकार काही घडल्याचा मागे तुम्ही आरोप केला, त्याबाबत काय सांगाल?
नगर परिषद पावत्या फाडत होती. ठेके ठेका तर एक दोन तीन वर्ष झालं ठेका बंद आहे को कोविडपासनं. पण तिथले जे काय शिपाई होते त्यांनी तिथं झिरो कर्मचारी नेमले होते. आम्ही प्रत्येक ह्या कुठल्या तर अधिकाऱ्याला ठरवलं होतं की जो आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे चौक आहे म्हणजे अंबाबाई स्टॉप, तो पॉईंट किती रुपयाला, गजानन महाराजचा पॉईंट किती रुपयाला, हे सगळे पॉईंट ठरले जायचे. आणि सगळ्या डुप्लिकेट पावत्या वापरून ही नगरपालिकेची लूट चालायची. आम्ही शूटिंगच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून आम्ही दाखवलेलं आहे की तीच पावती घ्यायची, तीच माघारी द्यायची. म्हणजे सगळे अधिकाऱ्यांचं चालवण्यासाठी ही सगळा घाट घातलेला आहे.
आज Pandharpur पंढरपुरामध्ये येणाऱ्या भाविकांना इथं आल्यानंतर सुखसुविधा मिळाल्या पाहिजेत यासाठी शासन, राज्य शासन प्रयत्न करते, केंद्र सरकार पंढरपूरसाठी काहीतरी करू इच्छित आहे. मग हे मंदिर समितीचं उत्पन्न गेल्या पाच वर्षात जवळपास दुप्पट झालेलं आहे. आज मंदिर समितीने त्यांच्या भक्त निवासाचे दुसरा आणि तिसऱ्या मजला एअर कंडिशन करण्यासाठी जवळपास कोण एक दोन तीन कोटी रुपये खर्च करण्याचा घाट घातलेला आहे. मग ह्या मंदिर समितीचं उत्पन्न एवढं वाढलेलं असताना मंदिर समितीनं याबाबत काहीतरी हस्तक्षेप करावा आणि ह्या भाविकांना जो पार्किंग फीचा सोस पडणार आहे, पार्किंग फीच्या नावाखाली भाविकांची जी अडवणूक होणार आहे, खरं तर हे भाविकच आज मंदिराला इथं येऊन लाखो रुपये देणग्या देतात, मग मंदिर समितीने यात काही भूमिका घ्यावी असं तुम्हाला वाटतं का?
मंदिर समितीमध्ये मुळात पंढरपूरची बाजू मांडणार कोण नाही. सगळे हरिभक्त परायण महाराज आहेत. प्रत्येकाने अशा देवाच्या पालख्या अडवून पदं घेतली आहेत आणि वारकरी संप्रदायाचा बॅनर दाखवून काय लोकांनी पदं तिथं घेतलेली आहेत. त्यामुळं आता तिथं काय चाललंय, फक्त त्यांना ती मंदिरच फक्त पाहिजे, जे महाराज लोक आहेत तथाकथित, त्यांना फक्त मंदिरात माणसं सोडणे, महापूजा लावणं, त्याच्यापाशी फोटो काढणं, देवापाशी त्यांचे सत्कार करणं, ह्यात सगळे वारकरी संघटनेचे पदाधिकारी पण आणि तिथं सदस्य असणारे ही गुंग आहेत. त्यांना कुठल्याही भाविकाचं देणं घेणं नाही. आज अक्षरशः चंद्रभागेच्या पात्रामध्ये स्नान केल्यावर भाविकाला खाज सुटते, मोठी मोठी फोडं येतात. एवढी मोठी महागवारी ही बिगर आंघोळीचे भाविक गेले, पण एकाही महाराजांना कुठला ब्रश शब्द काढला नाही. तसंच सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आता ही विष्णुपद बंधारा जे आहे, आता Maharashtra तल्या प्रत्येक बंधाऱ्यात पाणी आहे, फक्त विष्णुपद बंधाऱ्यात पाणी का नाही, तर तिथल्या ठेकेदाराला अठरा ते वीस लाखाचं टेंडर दिलेलं असतं, पण तो ठेकेदार तिथं फिर फिरकत नाही. रात्री अपरात्री वाळू तस्कर त्यांच्या मनाला येईल तेव्हा ते पाणी उघडतात, ते पाणी सगळं दरवाजे काढल्यानंतर पाणी पूर्ण खाली जातं आणि ती वाळू चोरी होती. मग आज एवढं दोन कोटी रुपयाचं मंदिर समितीचं टेंडर चंद्रभागा प्रदक्षिणा मार्ग झाडायचा आहे, पण ते नुसतं व्हॉट्सॲपवर फोटो काढून त्या अधिकाऱ्याला टाकतात, नुसते असं शायनिंग मारली जाते. पण चंद्रभागेत आत्तासुद्धा तिथं घाण आहे. फक्त ही सगळे ठेकेदार, अधिकारी आणि महाराज लोक ही जे सदस्य आहेत ही जगवण्यासाठी मंदिर समिती कार्य करते.
आज Pandharpur मध्ये या नगरपालिकेच्या आरोग्य आणि पार्किंग फीच्या बाबतीमध्ये स वसुलीबाबत पुन्हा सुरू होणार असलेल्या सोशल मीडियावर लोकांच्या तिखट प्रतिक्रिया येत आहेत. या तुमच्यासह अनेकांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. आपण नगरपालिकेला सदर ठेका रद्द करावा म्हणून काय इशारा देऊ इच्छिता?
नगरपालिकेनं पहिल्यांदा जरा जनाची मनाची तर त्यांना लाज असेल तर महिलांसाठी, आया बहिणींसाठी, आपल्या येणाऱ्या भाविक महिलांसाठी मुतारी नाही, चेंजिंग रूम नाही, चंद्रभागेत चेंजिंग करायला रूम नाही. तसंच आज पुरुषांची सुद्धा मुताऱ्या सगळ्या स्थानिक लोकांनी तिथल्या हे करून तिथल्या मुताऱ्या पाडल्या. आता येणाऱ्या भाविकांना लघवी कुठं करायची असा प्रश्न पडतो. तसंच स्वच्छ निर्मळ पाणी चंद्रभागेत असावं ही पण आमची एक मागणी आहे. ह्या पहिल्या गोष्टी कराव्या. आणि चंद्रभागेच्या पात्रातून जी वाळू चोरी होणारी आहे ती वाळू सगळ्या पंढरपुरातनं आता पसरलेली आहे. आता वाळवंट खाली आहे का वर आहे असा प्रश्न आम्हाला पडतोय. मग ही स्वच्छ केलं पाहिजे, गतिरोधक केले पाहिजे, भाविकांना सुखसुविधा दिल्या पाहिजे, शौचालयाची अवस्था काय बघितलं पाहिजे, येणारा भाविक सुख समाधान गेला पाहिजे. आता ही तुम्ही ठेका काढला, ठेका काढला की ठेकेदार डबल चोबल पैसे घेणार, तिथं वादावादी होणार, परत तिथं संघर्ष होणार. ही अठ्ठ्याहत्तर म्हणला तर तिथं पाच कोटी रुपयेपर्यंत भाविकांची गोळा होतील. मोठ्या गाडीला कमीत कमी हजार रुपये ती घेतात, म्हणजे हा संघर्ष होणार आहे. मग आता ही संघर्ष आमच्या डोळ्याला काय बघू वाटणार नाही. मंदिर समितीनं लवकरात लवकर ही जी काय निविदा काढली आहे ती रद्द करावी.
नगरपालिका
म्हणजे नगरपालिकेनं ही जी निविदा काढली ती रद्द करावी आणि भाविकाच्या भा भाविकाच्या बाकीच्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. ही निविदा जर नाही रद्द केली तर आम्हाला महर्षी वाल्मिकी संघ व सगळ्या इथल्या संघटना घेऊन Pandharpur शहरातल्या आम्हाला जन आंदोलन उभं करावं लागेल. आणि महाराज मंडळी महाराज मंडळीला जरा तर भाविकांची येणाऱ्या यात्रेकरूंची जर दयामाया येत असेल, त्यांचं भाविकावर प्रेम असेल तर ती महाराज लोकंसुद्धा यात येतील. कुठल्याही भाविकाचं ती हित बघत नाहीत. त्यामुळं ही सगळ्या महाराज लोकांची संघटना मला बोगस वाटतात. आणि जी आता Maharashtra भर चंद्रभागेच्या पात्रावर लाखो रील तयार होतात, महाराज लोक प्रत्येक गावात जाऊन लाखो रुपये त्या रीलच्या माध्यमातून छापतात, मोठी मोठी पाकिटं घेतात, पण प्रत्यक्षात चंद्रभागा मंदिर समिती नगरपालिकेवर कुठलाही महाराज काय बोलत नाही. त्यामुळे महाराजांना खरंच भाविकावर प्रेम असेल ते पण आमच्या आंदोलनात उतरतील. शेवटी कोण नाही आलं तर आमचं आम्ही खंबीर आहे. आम्ही आमच्या महर्षी वाल्मिकी संघाच्या माध्यमातून लोकशाही मार्गानं आंदोलन करू. तसं न झाल्यास हा ठेका कसा बंद पाडायचा आमचा आम्ही बघू.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचं पंढरपुरावर नितांत प्रेम आहे, पांडुरंगावर नितांत श्रद्धा आहे. पंढरपूरच्या विकासासाठी काही कमी पडू देणार नाही असं ते वारंवार म्हणत आलेले आहेत. आता या ज्या निविदा प्रक्रिया काढलेली आहे वसुलीची पार्किंग फीच्या नावाखाली, त्याबाबत मुख्यमंत्र्यांचंही लक्ष वेधलं जाणार आहे. परंतु मी या निमित्ताने Pandharpur शहरातल्या विविध संघटना, सामाजिक कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आपल्या पंढरपूरची बदनामी थांबवण्यासाठी, कारण यापूर्वी या आरोग्य आणि पार्किंग फीच्या वसुलीमुळे सोशल मीडियावर बाहेर इथून गेलेल्या भाविकांनी पंढरपूरबद्दल अतिशय वाईट प्रतिक्रिया दिलेल्या आहेत तिथल्या जे काही अनुभव आले त्याबाबत. त्यामुळे या सर्वांनी देखील याबाबत आक्रमक व्हावं आणि याला विरोध करावा अशी एक जनभावना आहे, त्याला साथ द्यावी असं आवाहन या निमित्ताने मी करतो.